ए पोरा, इकडे इकडे. ए पोरा.
अबे का यार.
अबे इकडे ये ना यार. का बहिरा झाला का भोकना झाला का? ये ना यार.
कांबे सध्या जास्त बोलतोय का? मी बहिरे नाही झालो आणि भोकणे नाही झालो.
उधारीवर देणे यार थोडीशी.
नाही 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 नाही, तुला उधारी द्यायचीच नाही आहे.
काहून?
नाही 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 नाही, तुला बिलकुल उधारी भेटणारच नाही आहे.
अबे तू कोण हो सांगणारा?
अण्णा, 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 हा मला मारून राहिला जी.
कावय बे, कायची भानगड बे हे?
अण्णा, थोडीशी.
काव बे सध्या?
थोडीशी पाहिजे होती ती.
अबे सध्या, तुला किती वेळा सांगायचं बे, इथं असे भांडणं नाही करायचे म्हणून.
थोडीशी. आता मला पक्की तलप आली आहे, थोडीशी देऊन द्यायची उधारीवर थोडीशी.
नाही नाही नाही, बिलकुल नाही. किती दिवस झाले उधारी दिली नाही तू? 3 महिने झाले ना. पहिले ते उधारी वापस कर ना, हा नंतर तुले पेता येईल, बरोबर की नाही?
पान
उधारी दे आणि नंतर पे. अरे असं मागितल्यानं दारू भेटत नाही.
पाया पडतो जी तुमच्या, उधारीवर देऊन द्या साहेब, मग पुरे पैसे देतो तुमचे आता सध्या.
अरे देवा, हे सध्या. अबे पोरा, एखादी देऊन टाक त्याले, जाऊ दे त्याले.
ठीक आहे जी.
जा जा.